तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला तर मग आपल्या व्हिडिओला सकाळ सकाळ सुरुवात झाली. मस्तपैकी एक व्हिडिओ काढावा म्हणलं सकाळ सकाळ कामावर जायच्या आधी. व्हिडिओ काढला तर कसं दिवस चांगला जातो. तर चला असू द्या. रात्री काय झालं, वेल्डिंग लागलेली खूप, त्याच्यामुळं सकाळी उठायला उशीर झाला थोडा. तर म्हणलं काढावं. आणि आपली स्वीट गर्ल काय करते म्हणलं तुम्हाला दावा. आणि तिच्याबरोबर व्हिडिओ काढला तरच दिवस चांगला जातो माझा, नाहीतर माझा दिवस चांगला मग
हो हो. रिलू नका अंगा, मी कणिक मळतीये.
काय माहिती. तर असू द्या, अश्विनी मस्तपैकी कणिक मिळते. तर म्हणलं काय चाललंय, जाता जाता एक अश्विनीचं कसं सकाळ सकाळचा छानसा व्हिडिओ काढला म्हणजे दिवस हो माणूस व्हिडिओ काढायला गेले कामाचे असल्यावर करतात.
हा हा, हाताची घडी घालते. हा.
हम्म, हम्म. असं देवावानी बसायचं की भारी वाटते का मला.
<laughs>
काय म्हणते मग, काय चाललंय तुझं?
काय नाही, आवरायचं, द्यायचं पुरींचं आवरून, डबं वगैरे, चपाती करायची, भाजी करायची.
हां, आणखी
आणखी काय?
आणखी कुठं फिरायला जायचं असेल की आज?
आज नाही जायचं कुठं फिराय, त्यात परत तुम्ही डोकं खाणार.
नाही का मी मी काय डोकं खाणार?
मध्ये आधी मध्ये आधी. अजून तासभर, अजून तासभर कामावर तुम्ही जात नाही.
होय अगं झालंय माझा कामाला जायचा टायमिंग झालाय.
हम्म.
असं नाही की मी कामावर जाणार नाही, पण सकाळ सकाळ आहे ना मित्रांनो, एखादा व्हिडिओ काढला मस्तपैकी बायको बरं असं बसून शेजारी, तर कसं दिवस चांगला जातो.
हम्म.
तुम्हाला बघायला भारी वाटत असेल, मला पण व्हिडिओ काढायला भारी वाटतं.
हो हो.
<clears throat> अश्विनी बरं असा एक हम्म?
माझी कणिक
झाले अश्विनीची कणिक झाली मस्तपैकी हो का. तर कोणाकोणाच्या चपात्या आहेत मला नक्की कमेंट कर.
सगळ्यांच्यातच असते ते.
<coughs> सगळ्यांच्यातच असतात.
चपातीशिवाय कोण खात नाही, भाकरी जास्त कोण खात नाही.
बर
संध्याकाळची भाकरी.
होय. आणखी काय स्पेशल?
स्पेशल काय आता तुम्ही काय दे, तुम्ही हे केलं तर स्पेशल. आमच्याकडं काय आहे गरीबाकडं?
होय लागा, तुमच्याकडे काय गरीब आहे?
हम्म.
तुम्ही खूप गरीब.
हा ना.
हम्म? ह्या पंचकृषीत पंचकृषीत घावायचा नाही तुमच्यासारखा गरीब व्यक्ती.
आम्ही गरीब. हम्म.
हा
ओके. काय म्हणता?
काय म्हणायचं होतं मी असंच म्हणलं धराव तुझ्यावर कॅमेरा म्हणलं
नाही बोला की आता धरलाय कॅमेरा तर पटापटा. हा
अशी हो की.
हा. शिरलंच कोपऱ्यात माझ्याच अंगावर रेलता तुम्ही. मला लय राग येतो बरं का.
बरं हा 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 काय म्हणते मग आणखी काय चाललंय तुझं जीवनात?
काय
म्हणजे कसं आहे तुझं, कसं चाललंय तुझं? तू सांग नाही तुझ्या चार प्रेमाच्या गोष्टी.
माझ्या जीवनात काय चाललंय ते सांगू का?
हा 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 हम्म.
माझ्या जीवनात खूप काय चाललेलं आहे.
काय काय चाललेलं आहे तुझ्या जीवनात? हम्म.
आराम आराम आराम.
<laughs>
आता सध्या आराम चाललाय हे.
बरं ठीक, आराम चाललाय तर असू दे.
हम्म.
अशी हसली ना खूप छान वाटतं असं, म्हणजे डोळ्यात केस जातोय.
अजून थोडी वाढवायची, अशी हित आली पाहिजे.
काय मित्रांनो, केस खराब दिसतात का मला? मला कन्फ्यूज जाते. किती भारी वाटते हे वर असं टारलं, ह्याला टारलं म्हणतात आमच्यात.
ओके. आम्ही कोंबड्या पाळणार आणि ते टारल्यातच आता हे करणार आहे.
<laughs> तर असू दे, चिमणी तर गोसला करणार नाही, त्याच्यामुळे मी ती कमन वाढवलंय.
आहे का नाही अनुष्का?
ह्याच्या मागे एक कारण आहे, ते तुम्हाला कारण नंतर समजेल. आपण काहीतरी माझं असतं प्लॅनिंग असतं तेव्हाच मी टारलं वाढवतो, नाही तर असं कुणाला वाटतं का असं खराब दिसावं, ही चित्र दिसावं, खोडं भांडं दिसावं? प्रत्येकाला वाटतं की चांगलं दिसावं, पण काहीतरी कारण असेल. आहे आणखी दहा पंधरा दिवस टायमिंग त्या कारणाला, मग नंतर हे करतो. आणि काय अनुष्का,
काय नाही.
काय झालं नाही?
क्लिप क्लिप कसला क्लिप पाहिजे तुला अनु?
हा आज रंगीत ड्रेस घातला. यो अनुष्का माझ्यापेक्षा मो माझ्या एवढी झाली.
खाली
यो थांब की, यो यो धाव कुठं? वाव,
तरी ती ही करत नाही, सायकल चालवत नाही.
सायकल चालवत ना. बघा ना मित्रांनो, बघता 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 अनुष्का किती उंच झाली. ओ यो <laughs> लय व- लय व गुणाचं माझं लेकरू.
खाली राहिली तरी एवढी. आणि मला एक तासात रोज कमेंट करते, चपातीचा डबा कुठनं घेतलाय, कुठनं घेतलाय.
हा हा, ती चपातीच्या डब्याचा तुझं नंतर सांग. माझी तिसरी स्वीट गर्ल कुठे गेली? हाय जान, तापलं का पाणी? बरं आलो दोन मिनिटात बादली घेऊन. तर असू द्या, मस्तपैकी पाणी तापले. माझी आणि आंघोळ व्हायची या, माझी आणि आंघोळ व्हायची. आता मस्तपैकी आंघोळ करतो, फ्रेश होतो आणि कामावर निघतो.
किती छान काल मेथीची भाजी केली, पण कुणी खाल्ली नाही.
सकाळ सकाळ मधलं व्हिडिओ काढावा एखादा. आणि चला तर बाय सगळ्यांना. कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा.
नक्की सांगा. हा नक्की सांगा.
Bye bye.